विश्राम. परेड सावधान. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
प्रणाम. एक एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. आजची प्रतिज्ञा घेऊन येत आहे मी मी व निकिता. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
भार
आम्ही भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला मला अभिमान आहे.
मला
त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सख्य समूले आहे. जय हिंद. एक एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडविण्याचा घडवण्याचा व त्याच्या व त्याच्या सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनीतिक न्याय विचार अभिव्यक्ती विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा विश्वास श्रद्धा व उपासना उपासना यांच्यापासून देणारी यांच्यापासून देणारी बंधुता बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे पन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अभिनिर्मित करून आणि अभिनिर्मित करून अर्पण करीत आहोत. अर्पण करीत आहोत. जय हिंद. जय हिंद. एक साथ एक एक साथ महाराष्ट्र गीत के लिए तैयार होंगे? तैयार आप? एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे. शुरू कर.
आजचा दिनविशेष घेऊन येत आहे धनश्री. आजचा दिनविशेष दहा सात दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आजचा दिनविशेष गुरु पौर्णिमा.
हा बघा मुलांनो, आजचा दिनविशेष काय आहे? गुरुपौर्णिमा. तर आजच्या दिवशी अ, गुरुची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा हा दिवस आहे. महर्षी व्यास यांचा जन्मदिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आषाढी पौर्णिमेला म्हणजे यावर्षी दहा जुलैला अ, ही आषाढी पौर्णिमा आलेली आहे, तर त्या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. तर ह्या- हे जे महर्षी व्यास जे ऋषी होते, तर त्यांनी महाभारत लिहिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी अठरा पुराणं आणि ब्रह्मसूत्रे देखील त्यांनी लिहिलेली आहेत. तुम्हाला कळलं का आता गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते? तर अ, गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
आजचा सुविचार घेऊन येत आहे माझ्या वर्गातील आरुषी. नमस्कार, माझे नाव मिसाळ आरुषी आकाश, वर्ग चौथी. मी आजचा सुविचार घेऊन आलेले आहे. सत्याने. धन्यवाद. आजची म्हण घेऊन येत आहे माहीन. नमस्कार, माझे नाव शेख माहिन सर. मी आजची म्हण घेऊन आलेले आहे. आजची म्हण इकडे आड तिकडे वीर, याचा अर्थ दोन्ही बाजूने अडचणी सापडणे. धन्यवाद. पाडा. आजचा पाडा घेऊन येत आहे भगवती.
नमस्कार, माझे नाव भगवती घेऊन आलेले आहे. आजचा पाढा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा तीस तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ, दहा सक सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. धन्यवाद. आजचे इंग्रजी शब्द घेऊन येत आहे अक्षरा. नमस्कार, माझे नाव माने अक्षरा रवींद्र. मी आजचे इंग्रजी शब्द घेऊन आलेले आहे. आजचे इंग्रजी शब्द C O N V R S A T I O N conversation म्हणजे संभाषण. D I S H dish dish म्हणजे ताट. D O W N down down म्हणजे खाली. P I N K pink pink म्हणजे गुलाबी. S A Y से से म्हणजे म्हणा. धन्यवाद. आजची बोधकथा घेऊन येत आहे सासेकर मॅडम.
बघा, एक माणूस असतं आणि त्याला वेगवेगळे प्राणी पाळण्याचा छंद असतो. समजतंय? आपल्याला पण असते की नाही, आपण कुत्रे मांजरी वगैरे पाळतो घरामध्ये. तसंच एक माणूस असतो आणि त्याला वेगवेगळे प्राणी पाळण्याचा त्याला छंद असतो. तर मग एकदा काय होतं, तो माणूस एक अजगर पाळतो. काय पाळतो तो एक माणूस? अजगर पाळतो. आणि तो लहान असताना त्याला आणलेला असते प्राणी संग्रहालयातून त्याने. कशासाठी? तर त्याला पाळण्यासाठी. तर मग तो प्राणी काय होतो, दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्याला अन्न पाणी, त्याला मांस वगैरे खाऊन तो अजगर मोठा होऊ लागतो. कसा होऊ लागतो? मोठा होऊ लागतो. आणि मग एके दिवशी काय होतं, त्या माणूस तो जो माणूस असतो त्याच्या लक्षात येतो की गेले दोन तीन दिवस झाला हा अजगर काहीच खात नाहीये. अजगर काय करतंय? काहीच खात नाही. आणि मग तो त्याला एक डॉक्टर बोलवून घेतो आणि मग त्यांना दाखवतो की हा अजगर मी पाळ म्हणजे मी पाळलेला आहे आणि हा आता काहीच खात नाहीये, मी तीन चार दिवस झालं बघतोय. मग तो म्हणतो की हा तुमच्या अवतीभोवती फिरतो का, तुम्हाला तुमचा वास घेतो का, किंवा तुम्हाला असं म्हणजे अं, म्हणजे तुमचं काही तुमच्या अवतीभोवती तुमच्या अंगावर वगैरे हा फिरतो का? तर ते तो माणूस म्हणतो हो, हा प्राणी काय करतो, माझ्या अवतीभोवती वगैरे फिरतोय, माझा वास घेतोय, मला असं हे करतोय. हा, मग त्या तो तो कुण्या इंटेन्शननी घेतो की तू माझ्यावर प्रेमच करतोय, ह्या इंटेन्शननी काय करतो तो अजगर, अं, तो माणूस त्याला माया करतो. बरोबर आहे का? पण ज्या वेळेस तो डॉक्टर सांगतो, अं, एक वाक्य सांगतो, त्यावेळेस तो माणूस चकित होतो. मग ते डॉक्टर काय सांगतो, तर हा हा जो वाढलेला अजगर असतो, गेल्या तीन चार दिवसापासून तो काहीच खाल्लेला नसतो. का खाल्लेला नसतो? तर तर तो तो जो माणूस असतो ज्यांनी त्याला पाळलेलं आहे, ज्यांनी त्याला त्याचं संगोपन केलेलं आहे, ज्यांनी त्याला चांगलं चांगलं खाऊ घातलेलं आहे, तो त्याला गिळण्याची तो तयारी करत असतो. म्हणजे तो त्याचा स्वभाव सोडतो का? नाही. म्हणजे त्याचा तो जो गिळून भक्षण करत होता तो त्याचा स्वभाव काही सोडत नाही. तसंच आपल्या अवतीभोवती देखील असे बरेच लोक असतात जे आपल्या बरोबर फ्रेंडली राहतात, आपल्या भोवती आपल्याबरोबर छान राहतात, पण ते ते मधून आपल्याला गिळण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळं आपल्या अवतीभोवती असणाऱ्या अशा अजगरांना आपण ओळखलं पाहिजे. समजलं सगळ्यांना?
आजचे कोडे घेऊन येत आहे भगवती. आजचे कोडे, असा कोणता तारा आहे जो जमिनीवर राहतो आणि काही दिवसांनी आकाशात जातो? बरोबर. असं काय आहे जे किती पाऊस आला तरी भिजत नाही? पाणी. बरोबर. अशी कोणती गोष्ट आहे जी बोलताच तुटून जाते?
सांगा सांगा.
बरोबर. हिरवी छप्पी लाल घर लपून बसले हजार चोर, ओळखा पाहू मी कोण? बरोबर. असा कोण आहे जो बिना पायाचा धावतो आणि कधीच परत येत नाही? हा, बरोबर. आजची प्रश्न मंजुषा घेऊन येत आहे मी व निकिता. पहिलीसाठी प्रश्न, पाच फळांची नावे सांगा.
चला पहिलीची मुलं सांगा, फळांची नावं सांगा, पटपट सांगा. समर्थ तिकडं कर मग.
आंबा, सफरचंद, केळी, चिकू, फणस, अननस, पपई. बरोबर.
हा, इकडे घ्यायचं लगेच.
दुसरीसाठी प्रश्न, कलर्स नेम सांगा इंग्रजीतून.
हा, एक जण उठा.
R E D red, red means लाल. U blue, blue means निळा. Y double L yellow means पिवळा. G R double N green, green हिरवा. O R N G orange, orange means केशरी. P I N K pink, pink means गुलाबी. B L C K black, black means काळा. W H I T white, white means पांढरा. बरोबर. तिसरीसाठी प्रश्न, रानवेडी या कविताचे कवी कोण? तुकाराम धोंडे. बरोबर. चौथीसाठी प्रश्न, मला शिकायचंय या धड्याचे लेखक कोण? मला शिकायचंय या धड्याचे लेखक आबा गोविंद महाराज हे आहेत.
पाचवीसाठी प्रश्न, तिथं माती आती तिथं माती या धड्याचे लेखक कोण?
सर लय पुढे येतो.
बरं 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 तू सांग, तू सांग, तू सांग, आम्हाला माहिती होऊन जाईल.
दमा मी मिरासदार.
बरं बरं, आता लक्षात ठेवा हा. आते तिथं माते.
सर्वांसाठी प्रश्न, आपण कोणत्या देशात राहतो? बरोबर. भारताची राजधानी कोणती? बरोबर. आपण कोणत्या राज्यात राहतो? महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आपण राहतो? बरोबर.
नमस्कार, माझे नाव निकिता रवींद्र नागरगोजे. मी आजची बातमी घेऊन आलेली आहे. आजची बातमी, प्रत्येकाने मातृभाषेतून शिक्षण घेतले पाहिजे अशी संघाची भूमिका. धन्यवाद.
प्रार्थना के लिए तैयार होंगे? तैयार आप? एक साथ प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
इतना बने महान गगन को छू ले हम। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम। इतना बने महान गगन को छू ले हम। हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम। तुम्ही से है हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
गुरुचा अंश तुम्ही भाव, विश्व साधारण सूर्य पाव.
मोने मोंदो.
अरे आता थांबायचं. चौथी या वर्गाने छान परिपाठ घेतला.
सर्व शिक्षकांचे व सर्व विद्यार्थ्यांचे इयत्ता चौथी या वर्गातर्फे सहर्ष स्वागत. आज कोणाचा वाढदिवस आहे का?
दहा जुलै कोणाचा वाढदिवस आहे का? आज इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्याने छान परिपाठ घेतला. या परिपाठामध्ये त्याने सर्व बाबी घेतल्या. त्याचबरोबर त्या इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांचा आपण तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया.